हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि मी ज्या शेतामध्ये उभा आहे आता तिथे आम्ही लावला होता Gahu आणि तो आता काढलेला आहे. आणि आता तिथे गोळा करायच्या आहेत पेंढ्या त्याच्या. तर आज मी पप्पाला मदत करणार आहे पेंढ्या गोळा करायला. आणि आम्ही या मोसंब्यामध्ये लावला होता Gahu. चला तर आता करतो आम्ही पेंढ्या गोळा. तर हे बघा फ्रेंड्स, या पेंढ्या आहेत आता गोळा करायच्या, किती साऱ्या आहेत बघा. चला तर आता मी दाखवते तुम्हाला उचलून गोळा करायच्या आहेत त्या. जड बिलकुलच नाही आहे, हे बघा. चला तर आता मी नेऊन टाकते.
थोडं चालते का? इकडं पाय. चला आता पाच पाच चल. इकडं इकडे माझ्याकडे पाय चल.
मला घरून शेतात यायला उशीर झाला होता, त्यामुळे आता आम्ही अर्धाच Gahu गोळा केलेला आहे. तर आता जायचं आहे आम्हाला हरभरा खाण्यासाठी. चला तर आता जाऊ हरभरा खाण्यासाठी. चला तर मित्रांनो, आता मी चाललेले आहे हरभरा खाण्यासाठी. हे बघा फ्रेंड्स, मागे हरभराच हरभरा आहे, किती हिरवा आहे आणि काही हरभरा वाळलेलं पण आहे. चला तर आता काढूयात हरभरा. खूप मस्त आलेला आहे हरभरा. हे बघा हिरवगार आहे, किती हरभरे आलेले आहे हरभऱ्याला. आज आम्हाला हुरडा पण करायचा होता हरभऱ्याचा, पण आज उशीर झाला याला म्हणून हुरडा सुद्धा नाही केला आम्ही. पण असंच घरी नेतो, असं बी खायला खूप मज्जा येते. हे बघा आमचं एक छोटंसं म्हणजे एकुलतं एक झाड आहे इथे, कोणतं आहे, ज्वारीचं <laughs> ज्वारीचं झाड आहे. तर मी एवढंच खायपुरतं घेतलेलं आहे हरभरा, आता हेच घेते मी. आणि मी खूप सारं उपटून पण ठेवलेलं आहे आणि आता जायचं आहे घरी. चला तर आता जाऊयात. तर फ्रेंड्स, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. सर्वांना बाय बाय.